सत्यशोधक न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. सदैव जोडलेले रहा आपल्या सत्यशोधक न्यूज चॅनल सोबत. चॅनलला लाईक करून शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
वानखेडमध्ये नदीपात्राने उद्ध्वस्त केली शेती, नुकसानग्रस्त शेतकरी ताटातुटले, प्रशासनाचे कानाडोळे. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड भाग 2 परिसरात नदीपात्रालगतच्या 6 शेतकऱ्यांचे शेकडो गुंठ्यातील शेतमालासह लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. अतिवृष्टी आणि ऑगस्ट 16 रोजी वान धरणातून झालेल्या विसर्गामुळे संपूर्ण शेतातील सुपीक माती वाहून जाऊन जागोजागी वाळू दगडांचा ढिगारा उरला आहे. अनेक विहिरींमध्ये पाण्याऐवजी गाळ साचल्याने शेती पूर्णतः निकप झाली आहे. स्थानिक तलाठी व ग्रामसेवकांनी पंचनामे करून अहवाल तहसील कार्यालयात दिला असतानाही शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदानातून अपात्र ठरविण्यात आल्याने त्यांचे हाल अधिकच बिकट झाले आहे. शांताबाई मोहन बंड, विश्वनाथ येणकर, आशिष बदरखे, अशोक बदरखे, राजू छळकर व प्रल्हाद भारसा हे शेतकरी गेल्या 3 महिन्यांपासून तालुका ते जिल्हा प्रशासनाची धावपळ करत आहेत, मात्र अद्याप कोणतीही मदत मिळालेली नाही. सप्टेंबर 30 रोजी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना नैसर्गिक आपत्ती मदतीचे निवेदन देत नदीकाठी पूर संरक्षक भिंत उभारण्याची मागणी पुन्हा एकदा केली. मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधी निवडणूक प्रक्रियेत व्यस्त असून शेतकऱ्यांच्या आक्रोशाकडे दुर्लक्ष होत असल्याची तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
शांताबाई पण बोलते. 918 प्रणाम वा शेतीचा. आमची शेती 2 एकर वाहून गेली. त्याबद्दल आम्ही अनेक तक्रारी केल्या, पण त्याबद्दल एकही पैसा आम्हाला मिळाला नाही, कारण त्याच्या भरोशावर
तक्रार कुठं कुठं दिली तुम्ही?
तक्रार बुलढाणा, शेतीच्या भरोशावरच आहे.
4 एकर झोनमधील शेत क्रमांक, गट क्रमांक 918, शांताबाई मोहन गट, 4 एकर शेत होतं आणि या अतिवृष्टीमुळे 16/2025मध्ये मोठी अतिवृष्टी झाली आणि नदीला पूर आला. त्याच्यामुळे काय झालं की नदीपात्रामध्ये सर्व पूर्ण पाऊसच होता आणि हे जे खरडून गेलेलं आहे त्यामध्ये दगडसुद्धा आलेला आहे. यामध्ये पीक पराठीचं होते आणि विहीरसुद्धा उघडी पडलेली आहे.